लोकसभा सार्वत्रिक निवडणुकांचे निकाल 4 जून रोजी जाहीर झाले आहेत. यामध्ये रामटेक लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार श्यामकुमार बर्वे हे प्रचंड मतांनी निवडून आले आहेत. या निमित्ताने काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी स्थानिक गांधी चौकामध्ये विजय रॅली काढून फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. रामटेक लोकसभा मतदारसंघाकडे जिल्ह्यासह राज्यभरातील नागरिकांचे लक्ष लागले होते. काँग्रेसच्याच रश्मी बर्वे यांचे जात प्रमाणपत्र ऐन वेळेवर अपात्र ठरविण्यात आल्याने त्यांच्याऐवजी श्यामकुमार बर्वे यांनी उमेदवारी अर्ज सादर करून निवडणुकीत विजयी होत रश्मी बर्वे यांच्या अपमानाचा बदला घेतला आहे. तब्बल 10 वर्षानंतर रामटेक लोकसभा मतदारसंघात काँग्रेसने आपले वर्चस्व पुन्हा प्रस्थापित केले आहे. महायुतीतील शिवसेना शिंदे गटाकडून उशिरा उमेदवारी सादर केल्याने या ठिकाणी महायुतीला फटका बसल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. उमरेड विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे विधायक राजू पारवे यांनी पक्षाचा राजीनामा देऊन एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यामुळे त्यांना ऐन वेळेवर रामटेक लोकसभेसाठी महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली. परंतु काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांनी त्यांचा 77,780 मतांनी दणदणीत पराभव करून तब्बल 10 वर्षानंतर रामटेक मतदारसंघावर काँग्रेसचे निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले आहे. त्यांच्या या विजयामुळे काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून महाविकास आघाडीचे पदाधिकारी जल्लोष साजरा करीत आहेत. MCN news मराठीकरिता राकेश मर्जिवे, रामटेक.
यांनी जी कार्यकर्त्यामध्ये बांधणी केलेली आहे त्याचा हा यश आहे. आणि आमचे जे काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते जे विखुरलेले होते त्या सगळ्यांना सन्माननीय सुनील केदार साहेबांनी एका ठिकाणी आणलं आणि त्यांच्यातली जी म्हणजे एक ताकद होती ती ताकद त्यांना सांगितली आणि त्या ताकदीचा परिणाम हे आहे की आज आमचे सन्माननीय खासदार श्यामकुमार बर्वे प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहे. आणि ही जी निवडणूक आहे ही सर्वसाधारण जनतेने जे नारा दिला होता त्यांनी अबकी बार 400 पार, त्या नाऱ्याच्या अनुसरून सगळ्यांना वाटत होतं का काहीतरी चुकीचं घडणार आहे, म्हणून लोकांनी ही निवडणूक स्वतः अंगावर घेऊन निवड हा नारा देणार आहे त्यांनी बाजूला केलेला आहे. आणि जे अयोध्या आहे, अयोध्याही त्यांच्या हातातून गेलेली आहे, सगळे काही गेलेलं आहे आणि एक चांगलं आनंददायक वातावरण पुन्हा आपल्या भारतामध्ये तयार झालं.
खरोखरच जनतेने दिलेला हा चांगले कामाचे एक प्रतीक म्हणून आणि सुनील बाबू केदार राज्याचे माजी मंत्री यांच्या नेतृत्वामध्ये जे काम जिल्ह्यामध्ये होत असते त्यांचे एक प्रतीक, त्यांचे चांगल्या कामाची पावती दिलेली आहे. रोजगारी, शिक्षा आणि महागाई हे 2-3 जे प्रश्न होते ते खूप महत्त्वाचे प्रश्न, त्यांच्याकडे सरकारने लक्ष दिलं नाही, त्यामुळे जनता त्रस्त झालेली होती आणि त्यांच्या कौल म्हणून आज काँग्रेसलाही भरपूर असं प्रतिसाद मिळालेला आहे. कार्य होतीलच, परंतु सर्वात प्रथम म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि महाआघाडी सरकार बसणार आहे एवढे निश्चित.
महाविकास आघाडीमध्ये बर्वे साहेब जे निवडून आले आहेत, सगळ्यांच्या तीनही पक्षाच्या अथक परिश्रमामुळे आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जेवढे संपूर्ण कार्यकर्ते यांनी दिवस रात्र मेहनत घेऊन काँग्रेसला साथ दिली आणि शेवटी आज निकालरूपी काल आपल्या उमेदवाराचा विजय झाला. या बाबतीत आज इथे जल्लोष आम्ही साजरा करतोय.
शिवसेना उद्धव.
आहे, कारण की हा जनतेने दिलेला न्याय आहे. देशाचं नेतृत्व आदरणीय सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, प्रियंका गांधी आणि देश पातळीचे सर्व सन्मान्य नेते मंडळी आणि हा रामटेक लोकसभा ज्यांच्या नेतृत्वात लढले असे राज्याचे आणि या विदर्भाचे तडफदार नेते आदरणीय सुनील भाऊ केदार साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा नागपूर ग्रामीण काँग्रेस कमिटीचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय राजेंद्र भाऊ मुळक यांच्या नेतृत्वात रामटेक लोकसभा ही महाविकास आघाडीचे सर्व नेत्यांच्या पुढाकाराने निवडणूक अत्यंत चुरशीची होती, कारण की महाराष्ट्रामध्ये सरकार BJP असल्यामुळे थोडं विचार होतं, पण बेरोजगारी, महागाई ह्या तर मुद्दे होते, पण या एक दीड वर्षापूर्वी जे महाराष्ट्राच्या राजकारणात घडलं ते सर्वसामान्य जनतेला ते मान्य नव्हतं. म्हणूनच या मतदानाच्या स्वरूपामध्ये या हुकुमशाहीला जनतेने नाकारलं आहे आणि त्याचंच रिझल्ट म्हणून विदर्भातल्या भरपूर सीटा आणि महाराष्ट्रामध्ये भरपूर सीटा आपल्या आलेल्या आहेत. काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या ज्या एकूण 30 सीटा आलेल्या आहेत, तर हे जनतेनेच त्यांना नाकारलं असं म्हणता येईल.